जी शेवल्याच्या भाजीसाठी आपण ते हे काढलं होतं जे खवखवतंय ते, पण आता आपण काढलेत का नाही?
हां हां हां. मग आता कोकम किंवा चिंचेचं पाणी बनवायचं. गडून.
जसं जसं गाव बदलतंय तसं तसं टेस्ट पण बदलतात.
हं.
तर आपण ही आमटी फ्रीजमध्ये ठेवून उद्या परवा पिऊ शकतो. हाय, नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha YouTube चॅनलवरती. लास्ट ब्लॉगमध्ये आपण बघितली होती शेवल्याची भाजी आणि आज आपण बघणार आहोत शेवल्याची आमटी. लास्ट ब्लॉगमध्ये म्हणालो होतो की शेवल्याची आमटी पण करणार आहोत. त्या शेवल्याच्या भाजीचे तीन रेसिपी होतात, शेवल्याची भाजी, शेवल्याची आमटी आणि सुकी शेवल्याची भाजी. तर अशा तीन पण आपण तिन्ही बघणार आहोत. पण त्या अगोदर लास्ट ब्लॉगमध्ये म्हणाल्याप्रमाणे आपण बघणार आहोत आमटी. हे बघा, पाणी गरम करत ठेवलं आहे. भाग्यश्री त्यांनी कमेंटसुद्धा केली होती काय आमटी लवकरात लवकर दाखव, तर तोच प्रयत्न आहे इकडं. हे बघा, इथं गरम पाणी आणि इथं सर्व साहित्य रेडी आहे. शेवले, चिंच, भाजलेला कांदा, खोबरा, मिरी, लसूण, आला, कोथिंबीर. पाणी गरम ठेवलं आहे. पाणी गरम झालं का मामीला हाक मारीन आणि नंतर मग आपली रेसिपी सुरू करू.
हाय.
चला सुरुवात करूया ना.
हां.
आता पहिले आपण शेवले उकलवून घेऊ ना.
हं.
पण आता मामी मी काय बोलतोय, आता गेले भाजी शेवल्याच्या भाजीसाठी आपण ते हे काढलं होतं जे खवखवतंय ते, पण आता आपण काढलेत का नाही?
हां हां हां. ये आता काय आपल्याला ये खायचं नाही, फक्त याच्यातनं पाणी निघेल तोच खायचं आहे.
हां,
पाण्याची आमटी आणि हे राहील, हे आता याच्यातून काढले का ते सुकत लावायचे आणि मग उन्हाळी भाजी खाता येते आपल्याला.
फक्त पाणी आमटीसाठी वापरणार आहोत आणि जे शेवलं हां हे सुकत लावायचे शेवले
मग हे आहे ना, हा भाग तुकडा काढायचा आणि या भागाचा पावडर बनवायची. मग याची आमटी उन्हाळी होते आणि याची भाजी होते. पाऊस गेल्याच्या नंतर किंवा आता पाऊस चालू असल्यावर मध्ये मध्ये भाजी बनवता सुकवल्याची बनवू शकतो ना, त्यासाठी.
आपण बनवू शकतो. ठीक आहे, म्हणजे आपण हे शेवलं नंतर वापरू, फक्त पाण्याने आमटी बनवणार आहोत, बरोबर?
हां, आता होते ती नरम. ती आता याच्यात उकडून घ्यायची. हे बघ, चालले आतमध्ये आता. आता झाकण ठेवायचं याच्यावर.
झाकण ठेवलं आहे.
मिनटं पाणी
15 ते 20 मिनिटं आपण उकळवत ठेवणार आहोत ना.
ठेवायचं. हां,
ठीक आहे, चला. आणि आता तोपर्यंत काय करायचं आपल्याला?
काय नाही, वाटण आता वाळून घ्यायचं आहे.
वाटण वाटून घेऊया.
हे वाटण घेतलं आहे.
ठीक आहे, होता
डायरेक्ट चिंच टाकली ना त्या दिवशी आपण, कोकम किंवा चिंच.
हां,
मग आता कोकम किंवा चिंचेचं पाणी बनवायचं आमटीसाठी आहे ना.
आमटीसाठी
तो ही चिंचेचा खोल टाकून द्यायचा, फक्त ते पाणीच घ्यायचा तो.
फक्त पाणी, आमटी आहे म्हणून फक्त पाणी घ्यायचं.
पाणी घ्यायचं.
ठीक आहे. बघा, पूर्ण टोपाच्या बाहेर आली होती, आता कशा आतमध्ये जाऊन बसले, म्हणजे थोडी दाबत जाती, नरम होते ना, नरम होते, आतमध्ये बरोबर राहते ती. ठीक आहे, चला मग परत राहा.
20 मिनटं झालेले आहेत. कुठे मस्त वाफा आल्या.
असं पाणी होते.
असं पाणी झाला.
गडूळ.
तुम्हाला पाणी दिसतंय का? तो तेलासारखा जुना तेल कसा असेल तसा पाणी झालेला आहे. गडूल मामीने शब्द वापरल्यासाठी झालं आता.
आता हे काढून घ्यायचं, सुकत लावायला.
ठीक आहे. आता हे काढून आपण सुकत लावू. याचा फक्त पाणी आमटीसाठी वापरणार आहोत. याच्या मी आमटी नाही कधी पिली मामी.
आमटी तुला दिलीच नाही.
हे सुकत लावायचे ते मी बघाचो.
हां, सुकत लावायचं ते बघ.
सुकत लावायचं ते बघाचो, पण कधी आमटी नाही पिली मी. आता ये जाईल.
घरात आमच्या पहिल्यांदाच मम्मी आमटी बनवते.
पहिल्यांदाच आमटी बनवते ना?
आमटी नव्हती बनवली मी, भाजीच
आमटी
ते पण खास आपल्या रेसिपीसाठी बनवते मामी.
बनवते त्यासाठी बनवले, नाही तर मी आमटी नाही बनवत.
कमेंट वाचून.
हा, भाग्यश्री ताईने खास कमेंट केली होती आणि पुणेवाले भरपूर कमेंट केल्यात आपल्याला मामी.
हा.
हां.
आणि पुणेवाले सांगतात काय त्यांच्याकडं ही भाजी भेटत नाही.
ना असेल डोंगरात.
असेल पण कुठला तरी या भाजीला पुण्यामध्ये काहीतरी वेगळं नाव असू शकते. आणि याला इंग्लिशमध्ये बोलतात ड्रॅगन स्टॉक याम. इंग्लिशमध्ये बोलतात. तिकडं विचारू शकतो मॉल वगैरेमध्ये हे काय बोलतात ते बघा, असं आहे सुकत लावण्यासाठी.
ही मच्छीमध्ये टाकता येते, आंबाड, कोलिम बारीक असला का त्याच्यामध्ये.
आणि हां, मला एकाने कमेंट पण केली होती मामी, काय आंबारमध्ये टाकलीस ना तरी भारी लागते सुकवल्यावर.
हो, असते असते असते. हो, आंबारमध्ये, आंबार कोलिम सुकवल्यावर ना, अशी पण ओली पण भाजी बारीक त्या दिवशी जशी आपण बारीक कापली ना तशी बारीक करून ती आंबाड किंवा कोलिममध्ये बनवली ना तरी ती आणखीन चांगली लागते.
ठीक आहे. वली पण हां. हां, ठीक आहे.
पण आपले व्हेजवाले जास्त लोक आहेत म्हणून आपण व्हेजचाच दाखवला, मच्छीचा नाही दाखवला.
असं आहे का? म्हणजे आंबारमध्ये टाकून पण आपण बनवू शकतो.
बनवू शकतो, बिरड्यात पण टाकू शकतो, बिरड्याच्या भाजीमध्ये.
हो, आंबार ट्राय करायची काय?
बघू एक दिवस शिजवायची त्याच्या.
ओल्या कोलबीमध्ये नाही टाकत.
ओल्यामध्ये नाही माहिती मला, मी सुक्यातच माहिती आहे. ओल्याचं काय असेल, ओल्यात टाकीत असतील पण काय माहीत नाही, कारण जास्त करून पाचकळशी लोक प्रत्येक गोष्टी टाकून खातात आपल्यापेक्षा.
ही
आपल्याकडचे उरणमधले पाचकळशी, अलिबागमधले ते प्रत्येक गोष्टीत टाकून टेस्ट करून त्यांच्या रेसिपी वेगळ्या वेगळ्या असतात आपल्यापेक्षा.
जसं जसं गाव बदलते तसं तसं टेस्ट पण बदलतात.
हो.
आता पनवेलमध्ये बोलली तर कोण मच्छीमध्ये टाकीत नाही.
हां
उरणमध्ये मच्छीमध्ये, अलिबागमध्ये मच्छीमध्ये असं असतं. प्रत्येक ठिकाणचा वेगवेगळा असतं. ही आता सुकवायची 2-3 दिवस.
हां, हे बघा, सुकत ठेवण्यासाठी किती दिवस?
2-3 दिवस लागतात.
कडक ऊन पाहिजे पण,
हां ठीक आहे, कडक उन्हामध्ये
कडक.
आणि भिजू नाही द्यायचे.
सुकवण्यासाठी. हे पाणी तवशे उकळत ठेवलं आहे बघा. पाणी म्हणजे तो शेवल्याचं पाणी. आता आमटीच्या फोडणीसाठी तयारी चालू आहे.
एक
चलो, फोडणी नॉर्मल जशी आपण चिकन मटनला देतो फोडणी किंवा डालीला देतो तशीच ना फोडणी, सेम प्रोसेस.
तशीच कढईमध्ये तेल टाकलंय, तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरा घालायचं.
आल्यावर जिरा, जिरा टाकलाय. आता सध्या युक्ता ताई आहेत आपल्यासमोर. या चला,
आपण केलेलं वाटण सगळंच टाकायचं आहे का?
वाटणमध्ये काय काय घेतलंय ते तुम्हाला माहितीच असेल.
आपल्याला लागेल तेवढा थोडा ठेव शिल्लक पाहिजे तर आमटी कमी होईल.
मामीची इच्छा आहे की पोरी पण शिकल्या पाहिजे म्हणून युक्ताच्या हातात दिलंय. याच्या पुढे युक्ता सांभाळेल सर्व. यांना भरपूर रेसिपी येतात. आता नंतर पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्ही या हे बघाल, आपले उत्तप्पा ते युक्ता बनवणार आहे. आम्ही भरपूर एकसोबत बनवले आहेत, पण कधी आम्ही यूट्यूबवर टाकत नाही शक्यतो. आम्ही फक्त खायचं काम करतो.
हा तेलामध्ये वाटण जरा शिजवून घ्यायचा, मग त्याच्यामध्ये आपले मसाले टाकायचे.
ती कशी व्यवस्थित ठेवते ना इथला.
वाटणाला तेल सुटला की मग त्याच्यामध्ये मसाले घालायचे.
ठीक आहे, आपल्याला फक्त चिंचचा पाणी टाकायचं आहे.
नाही तेल सुटलं.
चिंच त्याच्यात ॲड करायची नाही, ओके, फक्त पाणी.
तर आपलं वाटण शिजलंय, त्यामध्ये आपण घालू थोडीशी हळद, आपला घरगुती मसाला.
चालू.
तुम्हाला जेवढा तिखट पाहिजे तेवढा तुम्ही मसाला घालू शकता.
तो सर्व हातावरचा अंदाज असते ना,
हातावरच अंदाज असते. थोडासा हिंग.
तो अंदाज तुम्हाला कोणही सांगू शकणार नाही, कारण का जे क्वांटिटीवर तुम्ही घेताय त्याच्यानुसार मसाला. तुम्ही तर घरी कुक करतच असाल, तुम्हाला माहितीच आहे मी काय सांगते तुम्हाला.
आणि हा थोडासा चिकन मसाला आपल्याकडे आहे, तो आपण ॲड करतोय.
चिकन मसाला,
थोडासा खडा मसाला.
आपण खडे मसाले पण टाकतोय, त्यामध्ये दालचिनी, मिरी, वेलची, लवंग
ओके.
आणि हा तेजपत्ता. हे घालून झालं की पूर्ण मिक्स करून घ्यायचं. मसाला थोडा शिजून द्यायचा आणि त्यामध्ये त्यानंतर ॲड करायचा चिंचेचं पाणी. आपण हा चिंचेचा पाणी काढला होता तो आपण टाकू. ह्याला उकळी आली की आपण त्याच्यात ॲड करू आपल्या शेवळ्यांचं पाणी.
हो, गॅस कमी कर. शेवल्याचं पाणी घेते युक्ता आता.
वरचं बघ.
ओके, शेवल्याचं पाणी गेलेलं आहे आपल्या वाटणामध्ये.
असं गेली.
आमटी पातळच ठेवायची ना?
हो, जास्त पण जाड नाही करायची. जास्त वाटण टाकलं तर वाटणाचीच टेस्ट लागेल.
म्हणून आपण थोडी साईडला काढून पण ठेवले, म्हणजे असं पूर्ण नाही टाकले.
हां, पूर्ण नाही टाकली, वाटण अर्धाच टाकलाय आपण त्याच्यात.
ठीक आहे. हां,
म्हणजे तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा. आता अर्ध्यांना आवडतो जास्त खोबरा टाकलेला, मला नाही आवडत. माझ्या मम्मीला आवडतो, तर ती आधी बोलत होती सगळा टाकायचा, पण नको.
आपल्या आपल्यावर आहे.
हां, आपल्या चवीनुसार सगळ्या गोष्टी टाकायच्या. तुम्हाला अजून काय ॲड करायचे असतील मसाले तुमच्याकडे
मी काय बोलतोय मामी, आता आपली आमटी झालेली आहे, म्हणजे होते, तर आपण ही आमटी फ्रीजमध्ये ठेवून उद्या परवा पिऊ शकतो.
हां. हो, त्याचं पाणी पण जर सगळा नसता वापरला ना, अर्धा बाटलीत भरून ठेवला असता ना, ते 2-3 दिवस आमटी झाली असती.
हां हां
कधी पण महिनाभरात कधी पण बनवा आमटी.
हां, असं आहे.
हां हां हां, बाटलीत भरून ठेवा, फ्रीजमध्ये ठेवायचं.
म्हणजे जो पाणी आपण वापरला यासाठी, जो काला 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 पाणी झाला होता, तो आपण फ्रीजमध्ये ठेवायचा आणि आपण पुढं कधी पण वापरू शकतो महिन्याच्या आत, म्हणजे जास्त पण नका ठेवू ना,
कधी पण महिनाभर तरी टिकते. महिनाभर जास्तीत जास्त महिनाभर ठेवून वापरू शकतो.
जास्तीत जास्त महिनाभर पाणी आपण तो फ्रीजमध्ये ठेवून प्रिझर्व करू शकतो आणि नंतर परत आमटी कंटिन्यू करू शकतो.
कंटिन्यू करू.
ठीक आहे, असं उकाला आलाय बघा.
ते त्याच्यावर नको घ्यावं. तो एक तासा घ्या, मीठ आणि गुळ टाकतो म्हणून.
घ्या चला.
आता याला उकळ आलाय. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकू चवीनुसार आणि थोडासा गूळ.
ठीक आहे.
आता आता चाकून बघा तुझ्या हातावर.
एका साईडला आमटी होते आणि एका साईडला पापड भाजते मानसी पाटील.
पापड किंवा मिरची असते ती सुकवलेली, ती त्याच्यासोबत मस्त वाटते.
हा,
आमटी, पापड आणि मिरची.
आमटी, पापड आणि मिरची, आणि जास्त करून भात काय
नाही, मग आता ते सोबत आमटी.
सुकवलेली भाजी असते ना, ती भाकरीसोबत मस्त लागते आणि आमटी भातासोबत मस्त लागते.
आणि भाजी, भाजी कशासोबत पण खा.
भाजी कशा कोथिंबीर
आता आपण टेस्ट करूया कशी झाली ती आमटी.
फुंकर घालून हा.
मसाले
आता कोथिंबीर म्हणून कमी टाकत असतो.
थोडा थोडा खोबरा लागतोय म्हणून कमी टाकायचा काय. ठीक आहे बघा, आता मस्त आपली आमटी झालेली आहे शेवल्याची. थोडी कोथिंबीर वाटणात पण आपण टाकली होती, फक्त ही अशी वरून टाकले युक्तानी.
मला कोथिंबीरचं टेस्ट आवडते, मस्त लागते.
ओके ना, फायनल?
Okay, final.
तर अशा प्रकारे झालेली आपली शेवल्याची आमटी.
झालेली आपली भाजी.
तर कसा वाटला ब्लॉग आणि काय डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारत जा, मी सांगत जाईन तुम्हाला. आणि आता आणि मामीसाठी पहिले तर मामीसाठी एक लाईक नक्की करा आणि तुम्ही पण भाजी ट्राय करा आणि कशी झाली तुमची भाजी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला आता भात सुद्धा झालेला आहे आणि आपण खाणार आहोत. पापड पण झालेले आहेत. आता तुम्हाला खाताना डायरेक्ट दाखवते ना आम्ही. आता आपला ताट बघा तयार आहे बघा, म्हणजे इथं काय टेन्शन नसतं इकडं आल्यावर. ताट बीट सर्व आता नंतर ताट उचलण्यापासून सगळे हेच करतात बिचारे, चांगले आहेत आता काय थोडे वेळासाठी आहेत. तर चला जेवायला जाऊया आपण. तर आता आपण आलोय जेवायला बसलोय घरी. आपल्या समोर आहे शेवल्याची आमटी आणि चवलीची भाजी, भाजलेला पापड, भात, लोणचं आणि भाकरी. तर आता आपण पहिलीच भाकरी आहे पण आपण भातासोबत पहिले खाणार आहोत, कारण का आमटी भातासोबत खाल्लेली चांगली असते, असं काय नाही पण चांगली असते. तर चला घेऊया थोडीशी आमटी, मस्त जाड जाड झाले, कारण का मामी बोलली की आपण वाटण थोडा जास्त घेतलं आहे त्याच्यामुळे थोडी जाड जाड झाली आमटी. तर पहिलीच मगाशी टेस्ट केले पण आता परत भातासोबत खाऊन बघते. मस्त, एक नंबर झाले. आणि असं वाटत नाही ही जर म्हणजे ही आमटी जर तुम्ही कुठल्या तरी व्हेजच्या दिवशी खाताय तर तुम्हाला असं वाटणार नाही का आज तुमचा उपवास आहे, म्हणजे व्हेज आहे. जबरदस्त झाले भाजी, सॉरी आमटी. अजून एक खाते. आणि पापड, पापड पापड असा भारी झालाय. तुम्ही नक्की ट्राय करा आमटी. आणि तुमच्या गावात शेवल्याला काय बोलतात ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्लॉग, रेसिपीचे व्लॉग, भटकंतीचे व्लॉग, सिंगापूर बालीचे व्लॉग पण आपल्या चॅनलवरती आहेत, जाऊन नक्की बघा. आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.